संगीतरत्न दत्ता महाडिक, संगीतरत्न दत्ता महाडिक लाखामध्ये एक आणि मनाचा नेक, वेड त्यांनी लावले महाराष्ट्राला.
वेड त्याने लावले महाराष्ट्राला, वेड त्याने लावले महाराष्ट्राला.
अरे गायकीने जिंकले रसिक मनाला,
गायकीने जिंकले रसिक मनाला, गायकीने जिंकले रसिक मनाला.
अण्णांच्या गातो पोवाड्याला.
अण्णांच्या गातो पोवाड्याला, अण्णांच्या गातो पोवाड्याला.
बघा, जरी अण्णा होते अशिक्षित, जरी अण्णा होते अशिक्षित, समाजाला केले जागृत.
जागृत हा गिरड गिरड गी केले जागृत हा गिरड गिरड गी.
आपल्या वगनाट्यातून समाज मनाला जाग करायचं काम महाडिक अण्णांनी केलं. दत्ताराम गुलाबराव जोडी, गुलाबराव बोरगावकर आणि दत्ता महाडिक या जोडीनं महाराष्ट्रामध्ये साठ ते सत्तरच्या दशकामध्ये धुमाकूळ घातला होता. त्याचा साक्षीदार मी आहे. टाळ्यांचा कडकडाट व्हायचा प्रवेश होता स्टेजवरती. दत्ताराम गुलाबराव जोडी विनोदातून चाले कुर घोडी, चाले
घोडी हा गिरड गिरड सारे सुर भुवन हा
अरे सोंगाड्या कसा असला पाहिजे, तो हजर जबाबी कसा असला पाहिजे ते शिकावं महाडिकांना आणि गुलाबराव बोरगावकरांच्याकडून. हास्याचा धबधबा, हास्याचे कारंजे उडायचे, लोक पालथ पडून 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 हसायचे. मी बघितलेलं आहे. नुसते गीताच त्यांनी अनेक बतावण्या केल्या, अनेक वगनाट्य केली. त्यांनी गायलेली गाणी तर रसिकांनी डोक्यावर घेतली, डोक्यावर घेतली. आणि म्हणून ही गाणी कोणती होती बघा, आपल्याला माहिती आहे, लंगडं मारतंय तंगड. काय सांगावं त्या गाण्याची मजा. डोक्यावर घेतली रसिकानी, अहो डोक्यावर घेतली रसिकानी, महाडिकांना गायलेली गाणी.
डोक्यावर घेतले रसिकानी, महाडिकांना गायलेली गाणी. डोक्यावर घेतले रसिकानी, महाडिकांनी गायलेली गाणी.
अहो लंगड मारतय तंगड हे गाणं अफलातून, लंगड मारतय तंगड हे गाणं अफलातून. आणि हे गाणं ऐकून वेडी झाली म्हातारी आणि पोरं तरुण. हे गाणं ऐकून वेडी झाली म्हातारी आणि पोरं तरुण. टेरलिंगची पाहिजे साडी तुला ग कशाला काळ्या घुशीला, टेरलिंगची साडी पाहिजे तुला ग काळ्या घुशीला कशाला. आणि माझ्या मैना ऐकून लोकांचं मन गेलं गलबलून त्या वेळेला. आणि आज सुद्धा लोकांचं मन गलबलून गेलं. अशी एवढी अप्रतिम अण्णांनी मैना गायली. माझी मैना गेली, माझी मैना मला झोप येईना. तुकारामाची गायली अभंगवाणी, अहो तुकारामाची गायली अभंगवाणी. महाडिक
डोक्यावर घेतले रसिकानी, महाडिकांना गायलेली गाणी. डोक्यावर घेतले रसिकानी, महाडिकांना गायलेली गाणी.
अण्णांची गाणी डोक्यावर रसिकांनी घेतली. आणि इतकंच नाही, गणपतराव ही मान्यांची बगनाट्य आणली, साकार केली स्टेजवर रंगमंचावर. गणपतराव ही मान्यांची वगनाट्य आणली रंगमंचावर. अहो गणपतराव मान्यांची वगनाट्य आणली रंगमंचावर आणि तुकाराम साकार केला स्टेजवर, साक्षात स्टेजवर तुकाराम सादर केला साक्षात स्टेजवर. बंधूनो, अनेकांची कर्ज त्यांनी माफ करून दिलासा दिलाला, कुणाला शेती घेऊन दिली, कुणाला बैलगाडी घेऊन दिली. अनेकांची कर्ज माफ करून महाडिक अण्णांनी गायलेली.
डोक्यावर घेतले रसिकानी, महाडिकांना गायलेली गाणी.
डोक्यावर घेतले रसिकानी, महाडिकांनी
अहो स्वतःचे संगीत स्वतः देणारे होते संगीतकार.
होते संगीतकार, होते संगीतकार,
बशीर मोमीने गाणी लिहावीत आणि दत्ता महाडिकांनी तिला चाल बांधावी. अप्रतिम चाली हो. आणि तो वारसा आज आमच्या वसंतराव अण्णांनी जपलेला आहे. हुबेहूब अण्णांची आठवण व्हावी, तो वारसा आमच्या रमेश भाऊ यांनी जपलेला आहे. हुबेहूब अण्णांची गाणी. पूर्वी एवढं प्रसार माध्यम नव्हतं बरं का. कुठे तर बातमी यायची कोपऱ्यात, दत्ताराम महाडिकसह गुलाबराव बोरगावकरांचा तमाशा या थिएटरला लागणार आहे. थिएटर हाऊसफुल व्हायचं, तिकीट मिळत नाहीत लोकांना, एवढी लोकप्रियता होती. अहो स्वतःच संगीत स्वतः देणारे होते संगीतकार.
होते संगीतकार, होते संगीतकार.
आणि त्यांची सगळी गाणी आज सुद्धा सर्व गाण्यांनी गारूड घातलंय आज समाज मनावर. प्रेम होते कलेवर, प्रेम होते कलेवर, कलाकारावर नव्हतं पैशावर. स्वतः कर्ज कर्ज बाजारी स्वतः झाले.
कर्ज बाजारी स्वतः झाले, कर्ज बाजारी स्वतः झाले,
अहो कर्ज बाज कर्ज बाजारी स्वतः झाले.
कर्ज बाजारी स्वतः झाले,
कलावंतांचे हित जपले, कलावंतांचे हित जपले.
कलावंतांचे हित जपले, कलावंतांचे हित जपले.
आणि कीर्तीने अजरामर झाले अशी. साठ सत्तर ते ऐंशीच्या दशकामध्ये ज्यांनी महाराष्ट्राला वेड केलं ही जोडी गुलाबराव बोरगावकर कित्येक झाली आणि कैक होतील, पण असा सोंगाड्या पुन्हा नाही होणार.
एकमेकांची कडी कशी चालायची ते मी पाहिलेलं आहे म्हणून बोलतोय. असा या संगीतातला एक संगीत रत्न बंधनो दो एकोणीसशे नव्याण्णव साल उजाडलं. एकोणीसशे नव्याण्णव साल उजाडलं. अण्णांचा पंढरपूरला कार्यक्रम होता, छत्रपती शिवाजी चौकामध्ये कार्यक्रम पार पडला. लंगडे मारते तंगडे या गाण्याला पाचशेची त्यांना बक्षिसी दिली गेली. अण्णा खुश होते, पण घरी जाऊन झोपले कार्यक्रम संपल्यानंतर. आणि अण्णांना अस्वस्थ वाटायला लागलं, अण्णांना अस्वस्थ वाटायला लागलं. त्याने आपल्या मुलाला विनोदला बोलवून घेतलं, सहकार्यानं बोलवून घेतलं आणि सांगितलं आपल्याला बेलेला जावं लागेल, कारण तिथं माझं औषध डॉक्टरांची चालू आहे. अण्णांना थोड्यासा श्वसनाचा विकार होता. धावपळ सुरू झाली, पळापळ सुरू झाली, गाड्यांची व्यवस्था झाली आणि गाड्या निघाल्या बेल्हे गावाकडं. लवकरात लवकर बेल्ह्यामध्ये पोचणं गरजेचं होतं. दवाखान्यात डॉक्टरांना भेटले, डॉक्टर मतेने उपचार चालू केले, गोळ्या घेऊन अण्णा घरी गेले, जेवण केलं, गप्पा मारल्या, झोपी गेले आणि बंधनो तिथंच घात झाला. तीस वीस नोव्हेंबरचा काळा दिवस उगवला. अहो वीस नोव्हेंबर काळा दिवस उगवला, संगीतातला सूर हरपला. आ, आ, जणू काळानं चाहूल त्यांना दिली होती, जणू चाहूल लागली होती अण्णांना आणि बोलले तसे आपल्या सहकार्याला. काय बोलले? सहकार्यांना बोलले, आम्ही जातो आपल्या सहकार्याला सांगायला लागले. बघा शेवटचा प्रसंग अण्णांचा लक्षपूर्वक ऐका. आम्ही जातो आमच्या गावा, ही कंपनी तुम्हीच सांभाळा. वीस नोव्हेंबर काळा.
दिवस उगवला संगीताचा सूर हरपला. वीस नोव्हेंबर काळा दिवस उगवला संगीताचा.
आ आ आ आणि हा सूर्य अस्ताला गेला. तब्येत बिघडल्या त्यावेळेला विनोदनी फोन केले सर्वांना पहाटेच्या वेळेला संध्याकाळी. वसंतांना आमचे धावून गेले, बाकीचे सगळे सहकारी धावून गेले, पण श्वास थांबलेला होता. अशा एका ह्या रत्नाला, संगीत रत्नाला, संगीत सूर्याचा अस्त झाला. त्याला झाली पंचवीस वर्षे मला वाटते बंधू नव्याण्णव आज. आणि म्हणून या जोडीला ज्याने महाराष्ट्र धगधगता ठेवला, हसता ठेवला, खेळता ठेवला, असा सोंगाड्या आणि असा गायक पुन्हा होणार नाही. या दोघांना शाहिराचा लाख लाख मानाचा मुजरा करतोय आणि मी पुढच्या विषयाकडे वळतोय बंधू.